नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आज आपण नाश्त्यासाठी मस्त असा वेगळा प्रकार बनवणार आहोत आणि झटपट होणार आहे आणि घरातल्याच साहित्यामध्ये बनणार आहे आणि खूप टेस्टी होतो मैत्रिणींनो. नक्की तुम्ही हा करून बघा नाश्ता आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणार आहे. समजा आपल्याला कधी जेवण बनवायचा कंटाळा आला तर हे एकच बनवायचा आणि खोबऱ्याची चटणी मस्त भन्नाट असा आपला नाश्ता, पोटभरीचा नाश्ता असा तयार होतो. तर मैत्रिणींनो, इथे मी जाड रवा दोन वाट्या घेतलेल्या आहे. तुम्ही कोणताही घ्या, जाड किंवा बारीक घ्या. तर माझ्याकडे जाड रवा होता तर मी दोन वाट्या जाड रवा घेतलेला आहे आणि त्यानंतर त्याच मापाने मी एक वाटी दही टाकलेलं आहे. तर इथे बघा, मी दही टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मी अर्धी वाटी त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि मिक्स करून घेत आहे. बघा, इथे मी मिक्स करून घेतलेला आहे दही आणि रवा व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा. पूर्ण त्याच्या गिठोळ्या ह्या झाल्या नाही पाहिजे. व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे मैत्रिणींनो. तर इथे बघा, मी थोडं पाणी परत कमी वाटलं म्हणून थोडं पाणी टाकून एकदा परत एकदा मिक्स करून घेतलेलं आहे मी. आणि त्यानंतर याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे मी. थोडं मीठ टाकायचं आपल्याला. तर मीठ टाकून परत एकदा मिक्स करून घेते आहे व्यवस्थित व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला रवा आणि दही व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपल्याला झाकण ठेवून जवळजवळ आपल्याला चार ते पाच मिनिट आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. तर इथे बघा, मी झाकण ठेवलेलं आहे आणि हे आपल्याला झाकून पाच ते सहा मिनिटासाठी ठेवून द्यायचं आहे. म्हणजे आपला रवा व्यवस्थित असा फुलला जाईल. आणि त्यानंतर याच्यामध्ये आपण काय काय भाज्या टाकणार आहोत, तर काय टाकणार आहेत बघा, इथे मी टोमॅटो घेतलेला आहे अर्धा. तर मी दोनच वाटे रवा घेतलेला आहे, त्याच्यासाठी मी कमीच घेतलेला आहे भाज्यांचं. तर इथे बघा, मी टोमॅटो घेता घेतलेला आहे आणि टोमॅटो मस्त असा बारीक चिरून घ्यायचा आहे. तर तुम्ही याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या पण टाकू शकता मैत्रिणींनो. गाजर, शिमला मिरची म्हणा, वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या पण टाकू शकता याच्यामध्ये. तर मी अर्धा टोमॅटो आहे तो मस्त असा बारीक चिरून घेतलेला आहे. आणि त्यानंतर मी चिरून घेत घेत आहे, कांदा घेत आहे, कांदा घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली बारीक चिरून आणि अर्धी शिमला मिरची घेतलेली आहे मी. तर आता मी पहिला कांदा चिरून घेते, टोमॅटो चिरून घेतला आहे. त्यानंतर आपल्याला मस्त असा बारीक कांदा चिरून घ्यायचा आहे. म्हणजे तुम्ही रवा आणि दही किती प्रमाणात घ्याल त्याप्रमाणे तुम्ही भाज्या टाका, तर मस्त टेस्ट येते. तर इथे बघा, कां टोमॅटो झालेला आहे चिरून, मी कांदा चिरून घेते. त्यानंतर मी शिमला मिरची घेतलेली आहे, अर्धी अर्धीच घेतलेली शिमला मिरची पण. आणि मैत्रिणी, तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या शहरातून गावातून बघतात नक्की मला एक कॉमेंट करत जा मैत्रिणींनो. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कोणते बघायला आवडतील ते पण नक्की मला कॉमेंट करत जा. आणि त माझे व्हिडिओ म्हणजे व्हिडिओ थोडा जरी आवडला तर प्लीज चॅनलला माझ्या सबस्क्राईब पण करा मैत्रिणींनो. तर इथे बघा, शिमला मिरची मी चिरून घेत आहे, एकदम बारीक चिरून घ्यायची मैत्रिणींनो. तर इथे बघा, शिमला मिरची पण माझी चिरून झालेली आहे. आणि त्यानंतर मी कोथिंबीर घेत आहे. कोथिंबीर थोडी जास्त घ्यायची आहे आपल्याला मते मैत्रिणींनो. तर कोथिंबीर चिरून घेत आहे मी इथे. टोमॅटो घेतला आहे, कांदा घेतला आहे, शिमला मिरची घेतली आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे.
तर कोथिंबीर पण मस्त अशी बारीक चिरून घेत आहे मी. तर इथे बघा कोथिंबीर माझी चिरून झालेली आहे. आणि त्यानंतर आपल्याला एक मोठा बाऊल घ्यायचा आहे. तर इथे बघा मी बाऊलमध्ये हे सगळे चिरलेले जिन्नस मी त्याच्यामध्ये टाकून घेते. कांदा, टोमॅटो, शिमला मिरची आणि कोथिंबीर. आणि याच्यामध्ये आपल्याला मीठ वगैरे काही टाकायचं नाही मैत्रिणींनो, कारण कसं मिठाने पाणी सुटतं, तर त्याच्यामुळे याच्यामध्ये आपल्याला पाणी वगैरे काही टाकायचं नाही. याच्यामध्ये तुम्ही सांबार मसाला टाकू शकता किंवा पावभाजी मसाला टाकू शकता. तर मी ते पावभाजी मसाला टाकत आहे. तर तुम्ही याच्यामध्ये सांबार मसाल्याचा पण वापर करू शकता. तर मी पावभाजी मसाला टाकून घेतलेला आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे सगळ्या आपण जे सगळं चिरून टाकलेलं आहे ना त्याला सगळा मसाला आपला लागला गेला पाहिजे. तर इथे बघा मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि एक साईडला आपला रवा पण मस्त असा बघा फुललेला आहे. बघा किती छान असा किती फुललेला आहे रवा. तर आपल्याला परत पाणी टाकून आपण म्हणजे डोसा आणि इडली बनवतो त्याचं जे बॅ बॅटर जेवढं पातळ असतं ना त्याप्रमाणे त्याप्रमाणे आपल्याला याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. जसं आपण इडली डोशासाठी बनवतो त्याप्रमाणेच बनवून घ्यायचं आहे. परत पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला, दही वगैरे नाही टाकायचं, पाणी टाकून घ्यायचं आहे आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बघा मी थोडंसं पाणी टाकून, खूप घट्ट वाटत होतं त्याच्यामुळे मी थोडं पाणी टाकून परत एकदा मिक्स करून घेतलेलं आहे. म्हणजे डोसा आणि इडलीचं बॅटर असतं त्याप्रमाणे आपल्याला बनवून घ्यायचं आहे. आणि नंतर आपल्याला सोडा टाकायचा आहे. तुम्ही बेकिंग पावडर पण टाकू शकता मैत्रिणींनो. तर इथे मी बेकिंग सोडा टाकत आहे. तर इथे बघा सोडा टाकल्यानंतर आपलं बॅटर म्हणजे किती छान रव्याचं बॅटर मस्त असं फुगलेलं आहे. तर मी तुम्हाला दाखवते बघा कसं, म्हणजे अशी एवढं पातळ पाहिजे आपल्याला, खूप घट्ट पण नको आणि खूप पातळ पण नको. तर बघा अशाप्रमाणे आपल्याला बनवून घ्यायचं आहे. तर मस्त तयार झालेले आहे, मस्त फुललेलं पण आहे. बघा किती तयार झालेलं आहे फक्त दोन वाट्यां दोन वाट्या रवांपासून. म्हणजे आपण मैत्रिणी पूर्ण परिवारासाठी नाश्ता मस्त पोटभरीचा नाश्ता बनवू शकतो. तर इथे बघा बॅटर आपलं मस्त असं मिक्स करून झालेलं आहे. आता इथे मी डोशाचा तवा ठेवलेला आहे मैत्रिणींनो. तव्याला तेल लावून घेतलेले आणि मस्त असे आपल्याला थोडे खूप पातळ पण नाही करायचे, खूप जाड पण नाही करायचे. तर बघा इथे मी टाकून घेतलेले आहे. आणि आपण ज्या भाज्या चिरलेल्या होत्या, मिक्स केलेल्या होत्या, ते आपल्याला वरून टाकून घ्यायचं आहे. आणि साईडने तेल टाकून मस्त असे खरपूस भाजून घ्यायचे आहे मैत्रिणींनो. आहे की नाही भन्नाट असा, आणि लहान मुलांना तर प्रचंड आवडणाराच आहे आणि झटपट होणार आहे. आपण कसं सकाळच्या वेळेमध्ये मुलांना बनवून देऊ शकतो, म्हणजे भाजी चपाती एवढा वेळ जातो आणि याच्यातच आपण वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या ॲड केल्या तर मुलांना मुलां म्हणजे मुलांचं खाल्लं पण जातं. मुलं भाजी चपाती खायला कंटाळा करतात.
तर हे मुलं आवडीने नक्की खाणार. याच्यासोबत तुम्ही खोबऱ्याची चटणी देऊ शकतात किंवा सॉस दिला तरी मुले खाऊ शकतात. तर मस्त असे तेल टाकून खरपूस असे भाजून घ्यायचे आहे आपल्याला. मैत्रिणींनो, हा माझा म्हणजे हा नाश्त्याचा प्रकार माझा कसा वाटला नक्की मला कॉमेंट करून सांगा. मी तुमच्या कॉमेंटची वाट बघते. तर कसा वाटला नाश्त्याचा हा प्रकार नक्की तुम्ही पण करून बघा आणि तुमचा नाश्त्याचा प्रकार कसा झाला नक्की मला कॉमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ म्हणजे हा आवडला की नाही नाश्ता नक्की मला सांगा तुम्ही. तर बघा, असे मस्त भाजून घ्यायचे आहेत आणि खूप कलरफुल असे म्हणजे दिसतात ना, त्याच्यामुळे खाण्यासाठी पण छान वाटतं, ॲट्रॅक्टिव्ह एकदम वाटतात. तर इथे बघा, आता मी एक एक करून भाजून घेत आहे. तर भाजून घेते आता, परत एक दाखवते मी तुम्हाला. तर बघा मस्त असे आणि एकदम छान असे बबल्स पण आलेले, खूप छान पीठ तयार झालेलं, मस्त असं इडली डोशाप्रमाणेच तयार झालेलं. तर बघा, याची आपण इडली पण बनवू शकतो, इडली पण छान होते, एकदम फुललेली इडली तयार होणार. तर परत एक मी तुम्हाला दाखवते, टाकून दाखवते. परत भाज्या टाकून घेतलेल्या आहे, टाकून घेतलेल्या रव्याचं बॅटर मी आणि त्याच्यावरती भाज्या टाकून घेतलेल्या आहे आणि परत एकदा मी उलथून घेते. मस्त असे खरपूस भाजून घ्यायचे आहे. आणि चटणी मी खोबऱ्याची चटणी पण याच्यासाठी बनवलेली आहे. आणि कोणाकोणाला सॉस आवडतो ते सॉसबरोबर खातील. तर मी हे दुपारच्या जेवणासाठी बनवलेले मैत्रिणींनो आणि खरंच मस्त झालेले, सगळ्यांना आवडले आणि सगळ्यांनी पोट भरून नाश्ता म्हणजे दुपारचं जेवणासाठी बनवले तर सगळ्यांनी पोट भरून असे खाल्लेले आहे. तर दोन दोन वाट्यांमध्ये जवळजवळ दहा ते पंधरा मैत्रिणी तयार झालेले. तर इथे बघा, मी तुम्हाला दुसरा पण भाजून दाखवलेला आहे. मस्त किती छान असा कलरफुल. नक्की नक्की कॉमेंट करा. बाय मैत्रिणींनो.